पती शेर तो पत्नी सव्वा शेर या म्हणीच्या लढतीप्रमाणे तालुक्यामध्ये पत्नीचा विजय. छत्रपती Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यामध्ये संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष लागून होतं. या लढतीमध्ये पती पत्नी समोरासमोर असल्यामुळे दोघातनं कोण विजय होईल या चुरशीच्या लढतीमध्ये संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष लागलं होतं. यामध्येच अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना कोणते पाठबळ नसतानाही मोठ्या मताधिक्यानं लढत शिवसेनेचे उमेदवार संजनाताई जाधव यांनी दिली. या लढतीमध्ये संजनाताई जाधव यांनी 18,254 मतांनी विजयी होऊन तालुक्याची धुरा सांभाळण्याचा मान ठेवला. म्हणून म्हटलं जातं की पती शेर जरी असला तरी अखेर पत्नी ही सव्वा शेरच निघाली.
मी या संघर्षातून जी आज बाहेर आलेली आहे ती फक्त माझ्या तमाम जे सगळे कार्यकर्ते आहेत ते आणि इथे जे तेवढे पदाधिकारी तुम्हाला दिसत आहेत भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे, त्यांनी सगळ्यांनी अथक प्रयत्न करून एक भावासारखे खंबीरपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहिले. तर या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आज मला हे यश या ठिकाणी मिळाले.
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.